माझं चुये गाव. आमच्या गावाला एक वेगळीच आध्यात्मिक ओळख आहे. आमचं गाव हे फक्त गाव नाही, हे गाव पावन झालंय श्री संत बाबा महाराज आर्वीकर यांच्या पदस्पर्शाने. इथे वर्षभर धार्मिक वातावरण नांदतं. दोन सप्ते, दोन वाऱ्या आणि प्रत्येक महिन्याला एकतरी आध्यात्मिक सोहळा. हे गाव म्हणजे श्रद्धा, परंपरा आणि भक्तीचं एक सुंदर संमिश्र आहे. श्रावण महिना सुरू झाला की महाराष्ट्रात भक्तीचं वातावरण दाटून येतं. आज आहे श्रावणातील तिसरा रविवार आणि आजच्या दिवशी आमच्या गावातून निघते एक खास दिंडी, थेट आदमापूरच्या श्री संत बाळूमामा यांच्या पवित्र चरणी. दिंडी निघण्यापूर्वी गावभर एक वेगळाच उत्साह दिसून येतो. घराघरातून लोक बाहेर पडतात. कोणी भगवा झेंडा घेऊन येतं, कोण टाळ घेऊन येतं, कोण चिपळ्या घेऊन येतं. गावातील लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळे यात सहभागी होतात. मार्गात गावोगावी लोक स्वागत करतात, भक्तांना प्रसाद वाटप करतात आणि हा प्रवास होत राहतो. प्रत्येक पावलागणिक संतांची आठवण, बाळूमामांची आठवण आणि विठ्ठलाचं नामस्मरण.
नमस्कार, बरेच दिवसांनी व्हिडिओ करतोय. आज आम्ही निघाला लागलोय श्री संत बाळूमामा यांच्या दर्शनासाठी आदमापूर इकडे. आणि आता जात असताना वाटेत आम्ही आता निगवे फाटे या ठिकाणी, म्हणजे आमचं जवळपास तीन किलोमीटर आपण आता जस्ट नुसतं आलोय. तिथून पुढचा प्रवास मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणारच आहे. पण आज आहे श्रावणातील तिसरा रविवार आणि तिसऱ्या रविवारी आमची दरवर्षी श्री संत बाळूमामा यांच्या ठिकाणी आदमापूर या ठिकाणी आमची दिंडी सोहळा दरवर्षी जातोय. यावर्षी निघाला आलाय आणि त्याचे काही दृश्य तर नक्कीच माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवनवीन माझे व्हिडिओ हे येत राहतील. आणि लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मला आम्ही
हा, सांग सांग काय बोल बोल.
बोला की आम्ही
शाबू घेऊन चालला
होय, शाबू घेऊन निघालो. एवढं शाबू नुसतं दाखव.
<laughs> शाबू.
शाबू दाखव की बाहेर काढ की. कुठनं आम्ही जातेलो.
सांग भले.
दागिन घडवा ग. नरहरी सोनाला बोलवा ग, विठूला दागिन घडवा ग. या दागिन्यात विठोबा दिसतोय छान, या दागिन्यात विठोबा दिसतोय छान. विठुरायाची पाहतो सेवा.
विठुरायाची पाहत होते वाट, विठुरायाची पाहत होते वाट.
सगळ्या खोया पोरी आहेत, धरून आणल्या टाकीवर.
समाधी संजीवन हरी पाठ, समाधी संजीवन हरी पाठ, समाधी संजीवन हरी पाठ. कृष्णाने ओढली माझी वेणी वेणी ग, सांडल दही दूध लोणी. कृष्णाने ओढली माझी वेणी वेणी ग, सांडल दही दूध लोणी. कृष्णाने ओढली माझी वेणी वेणी ग, सांडल दही दूध लोणी. कृष्णाने ओढली माझी वेणी वेणी ग, सांडल दही दूध लोणी. सांडल दही दूध लोणी. कृष्णाने ओढली माझी वेणी वेणी ग, सांडल दही.
शेवटी दिंडी पोचते आदमापूरच्या पवित्र मंदिरात. श्री संत बाळूमामा धनगर समाजात जन्मले, पण आता संपूर्ण जगाचे मालक झाले. खरं तर देव हा कधी जाती धर्मात अडकलाच नाही. तो असतो सेवेचा पालनहार, संकटातून बाहेर काढणारा आणि भक्ताच्या प्रामाणिक भावनेला प्रतिसाद देणारा. आजही असंख्य लोकांना मामांचे लहान मोठे अनुभव येतात.
आदमापूरचे हे मंदिर पूर्णपणे संगमरवरी दगडात बांधलेले आहे. स्वच्छ, शुभ्र, पवित्र, जणू स्वर्गाचा एक तुकडा पृथ्वीवरती आणून ठेवला आहे. मंदिरात पाऊल टाकताच मनातील सगळा थकवा नाहीसा होतो आणि फक्त मनात एक भावना असते, जय बाळूमामा. आता मामांच्या चरणी एवढीच प्रार्थना, सर्वांना सुखी, समाधानी आणि निरोगी ठेव. ही दिंडी वर्षातून एकदा येते, पण ती देऊन जाते आयुष्यभरासाठी भक्तीची ऊर्जा. संतांचा आशीर्वाद घेऊन आम्ही पुन्हा गावाकडे निघालो, पण मन मात्र मामांच्या चरणीच राहिलं. आजच्या दिंडीतून एक प्रार्थना, संतांचा आशीर्वाद सदैव आमच्या गावावरती असाच राहो.
होय. बाळूमामाच्या नावानं.
चला चला, वीस रुपये बटा वीस रुपये. बाळूमामाच्या नावाने.